जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथे वीज पंपाच्या केबलची तब्बल 5 लाख रुपयांची चोरी. गेल्या 4 दिवसामागे वीज वाऱ्यासह पावसाने मोठा थैमान घातला होता. यामध्ये विद्युत पुरवठा बंद असल्याचं पाहून चोरट्यांनी वडणगेतील शेतीपंपांची केबल चोरून नेली. एकतर उसाला दर नाही, महावितरणकडून विजेची रात्रपाळी आणि दिवस पाळी, तसेच पशुपालन उत्तम व्यवसाय पण अडचणीत. एकतर दुधाला दर नाही, दुसरे म्हणजे भाजीपाला व पालेभाज्यांना पण रास्त दर नसल्यामुळे शेतकरी अडचणीत असताना वारंवार अशी केबलची चोरी. वडणगेतील माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगुले यांनी सत्यमुख प्रतिनिधी श्री ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले. उन्हाताणाचे दिवस असताना शेतकऱ्यांना एकतरी विजेचा त्रास आणि दुसरं तर केबलची चोरी होणं हे प्रकार. यामध्ये वडणगेतील 5 लाख ते 7 लाख रुपयाची वीज पंपाच्या केबलची चोरी झाल्याचं माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगुले यांनी सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितलं. यासाठी पोलीस प्रशासनाने या शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.